ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचन मालेतील तिसरं प्रवचन आणिक साधन दुजे नाही याचा भाग 8वा. तिसरी गोष्ट शास्त्रकारांनी किंवा संतांनी सांगितली, काया वाचा मने संतांसी शरण जावे, सांगती ते व्हावे मग अंतरीची गोष्ट. उद्धटपणानं तुम्ही संतांच्या जवळ जाऊन बसलात त्यांची परीक्षा घेण्याकरता, वेगळ्या शब्दात त्यांची लायकी काढण्याकरता, तर ते कशाकरता तुमच्या तथाकथित असणाऱ्या गोष्टीविषयी चर्चा करायला बघतील? शरणागत झालो तेणे मीपणा ते मुकलो, अशी शरणागती घेऊन त्यांच्याकडं जा, काया वाचा मनानं शरणागत व्हा. असा पूर्ण शरणागत झालेला जीव जर आला असेल अहंकार रहित होऊन, तर त्या जीवाच्या उद्धाराची गोष्ट काहीतरी सांगावी असं त्या संतांना आपणहून वाटेल आणि मग ते तुमच्याशी बोलायला लागतील. संतकृपा गुरुकृपा प्राप्त करून घेण्याची ही युक्ती आहे. या युक्तीनं संतांकडं गुरूंकडं जा, मग तुमच्या कल्याणाच्या गोष्टी ते बोलायला लागतील, सांगायला लागतील. संत संगतीनं झाले माझे काज, अंतरी ते निज प्रकटले. एकनाथांनी अनुभव मांडलाय, संतांची संगत केली आणि माझं जे खरं उद्दिष्ट होतं सत्संग करण्याचं, मला ते जीवनामध्ये प्राप्त व्हावंसं वाटत होतं, ते झाले माझे काज. कोणतं काम झालं? अंतरी ते निज प्रकटले. माझ्या अंतर्यामी जे निजस्वरूप भगवंताचं किंवा माझं स्वस्वरूप ते आपोआप प्रकटलं. झाला संत समागम भवभ्रम फिटला, एका जनार्दनी काम मन झाले निष्काम. त्याला सत्संग म्हणायचंय. एकनाथ महाराजांनी सांगितलं, संतांच्या समागमानं संसार प्रपंचाबद्दलचा असणारा माझा भ्रम नाहीसाच झाला आणि मी पूर्णपणानं निष्काम झालो. सत्संग साधून, साधना करून, उपासना करून लोभरहित, दुःखरहित आणि क्षोभरहित व्हायचं असतं हे जाणून जे सत्संग करतात त्यांना खऱ्याखुऱ्या अर्थानं सत्संगाचा लाभ झाला असं संतच सांगतात. म्हणून अशा संतांशी शरण जावं. रामदास स्वामींनी संत शरणागतीचा महिमा फार सुरेख शब्दामध्ये मांडलाय, सांगितलंय.
अशा मघाशी सांगितलेल्या पद्धतीनं जे संतांना शरण जातात ते समर्थ असं म्हणतायत, जो संतांशी शरण गेला तो संतची होऊनी ठेला, इतर जना उपयोगी आला कृपाळूपणे. संतांकडे गेल्यानंतर, त्यांना भेटल्यानंतर तुम्ही संतच झालं पाहिजे. संतांकडे गेल्यावर संत संतांच्याच जागी राहिले आणि आम्ही आमच्याच गावी राहिलो, असं जर घडत असेल तर तो सत्संग नाही. पूर्णपणानं तुम्हाला सुद्धा संतांसारखं होता आलं पाहिजे तर त्याला सत्संग असं म्हणायचं. आज इथेच थांबूया. यानंतरचा या प्रवचनातला भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.